शरणू हांडे या तरुणाचे गुरुवारी सायंकाळी पाच वाजता सोलापुरातून अपहरण झाले. साडेपाच वाजता पोलिसांना खबर मिळाली. पोलिसांनी तातडीने चार पथके बनवून चार दिशांना धाडली. चारही दिशाचे टोलनाके तपासणे सुरू झाले. यात वेळ जात होता. रात्रीचे आठ वाजत होते. अपहरणकर्ते लांब अंतरावर जात होते. तेवढ्यात ध्यानात आले की गाडी कर्नाटकातील इंडीच्या दिशेने गेली. गाडीच्या क्रमांकावरून समजले की गाडी कम्युनिकेशन क्षेत्रातील एका कंपनीची असून त्याला जी पी एस आहे. ती पुण्यातून संशयित आरोपींनी भाड्याने घेतली आहे. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कंपनीच्या व्यवस्थापकाशी संपर्क साधला. गाडीला जी पी एस असल्याने रात्री साडेआठच्या सुमारास गाडी ट्रेस झाली. त्यावेळी अपहरणकर्त्याची गाडी आणि सोलापूर पोलीस यांच्यात सत्तर किलोमीटरचे अंतर होते. दरम्यान अपहरणकर्ते काहीतरी खाण्यासाठी वाटेत वीस ते पंचवीस मिनिट थांबले. त्यावेळी त्यांनी शरणूला मारहाण देखील केली. तो वेळ पोलिसांच्या पथ्यावर पडला. पोलिसांनी अपहरणकर्त्याचे लाईव्ह लोकेशन कळत होते. पोलीस आणि अपहरणकर्ते यांच्या गाडीतील अंतर आता अवघे दीड किलोमीटर इतकेच राहिले होते. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी पुण्यातील त्या, त्या कंपनी व्यवस्थापकास अपहरणकर्त्याची गाडी लॉक करण्यास सांगितली. सुरुवातीला अपहरणकर्त्यांनी आपली गाडी पुढे का जात नाही हे समजलेच नाही. ते खाली उतरून गाडी ढकलण्याचा प्रयत्न करू लागले. तेवढ्यात सोलापूर पोलीस तेथे पोहोचले. चारपैकी तिघांना पाठलाग करून तर एकाला कारजवळच पकडले. हा सर्व थरार एकूण साडेचार ते पाच तासाचा होता. सोलापूर पोलिसांनी अद्भुत काम केलं. आधुनिक तंत्राचा वापर भन्नाट पद्धतीने केला आणि गुन्हेगारीच्या तपासात इतिहास रचला. जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात एम I D C पोलिसांनी अमित मळप्पा सुरवसे वयवर्ष एकोणतीस राहणार मणिधारी सोसायटी अक्कलकोट रोड, सुनील भीमाशंकर पुजारी वयवर्ष वीस साईबाबा चौक सोलापूर, दीपक जयराम मेश्राम वयवर्ष तेवीस राहणार लोकमंगल हॉस्पिटल आशानगर व अभिषेक गणेश माने वयवर्ष तेवीस राहणार एकतानगर सोलापूर यांना अटक केली.
शरण शरणू शिवराय हांडे वय सहतीस यांना समाधान नगर रोड भागातून काय अनोळखी पाच सहा इसमांनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत उचलून नेले म्हणून, अबडक्ट केले म्हणून खबर मिळालं होतं. त्यावर D C P Shri Kabade, D C P Shrimati Ashwini Patil यांनी आपलं पोलीस स्टेशनच्या पथक आणि क्राईम ब्रांचच्या पथक आहे असे चार पथक तयार करून ताबडतोब ज्या ज्या दिशेने जाण्याच्या शक्यता आहेत त्या दिशेने आमचे पथक रवाना केलं होतं आणि क्राईम ब्रांचच्या टीम तांत्रिक तपासही चालू केलं होतं. त्यातून आम्हाला गाडीबद्दलच्या माहिती मिळाला आणि ते ट्रॅक करून आम्हाला कर्नाटक राज्य विजयपूर जिल्ह्यामध्ये इंडी तालुक्यातील ठिकाणी हे पोहोचलेल्या अशा खबर मिळाला. त्यावर आमच्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम आणि क्राईम ब्रांचची टीम दोन्ही तिथं पोहोचलं ताबडतोब आणि अबडक्ट करणारे अपहरणकर्ते चार लोक अमित सुरवसे, सुनील पुजारी, दीपक मेश्राम आणि अभिषेक माने अशा चार लोकांना ताब्यात घेतलेले आहेत. आणि जे अपहरण झालेले व्यक्ती जे आहेत शरण शरणू शिवराय हांडे यांना सुखरूप ताब्यात घेतलेले होतं. त्यात त्यांच्यावर काही जखमीही होतं, तेही आम्ही त्यासाठी त्यांना ताबडतोब कालच रात्री डायरेक्ट दवाखान्यात भरती केलेले आहेत. त्यांच्यावर आता उपचार चालू आहे, ते स्टेबल आहे. आणि हे चारही आरोपी आणि जे इतर अनोळखी आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध M I D C police स्टेशनमध्ये खून करण्याच्या उद्देशाने अपहरण करणे आणि बेकायदेशीर मंडळी जमा करून बेकायदेशीर कृत्य करणे आणि सशस्त्र कायदा चार पंचवीस अंतर्गत गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्या अटक प्रक्रिया आणि पुढील तपास चालू आहे. यात श्री कबाडे, श्रीमती पाटील, श्री डोरगे, श्री वाघमारे आणि विशेषतः जे पथकांनी तिथं ताब्यात घेतलं श्री शंकर दहीगुडे, श्री भरत आणि श्री गडवे, सर्व अधिकारी आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अत्यंत उत्कृष्ट काम केलं आणि त्यावर मला अगदी चार साडेचार तासात एक मोठा घटना जे घडायची होतं ते टाळलेले आहेत आणि ते विक्टीमला आम्ही सुखरूप रेस्क्यू केलेले आहे.
सर, मारहाण करणारे जे आरोपी आहेत, कोणकोणत्या प्रकारचे साहित्य त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले?
ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि जे मोठे चाकूसारखं जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतं आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त कर केलेलं आहे.
सर, गाडीमध्ये साडी किंवा फटाकड्या वगैरे काय आढळलेत का?
जो जखमी
ते आता तपासाचा भाग आहे. आता बाकी निटीग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणे योग्य नाही.
सर, क्या वारदात हुई थी, हिंदी में एक बार.
जखमी जखमी जे.